नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. बऱ्याचदा घरामध्ये भाजीला काहीही शिल्लक नसते, तर अशा वेळेस हमखास डोळ्यासमोर नाव येतं ते डाळकांद्याचं. तर असाच आज आपण मसूरचा डाळकांदा करणार आहोत. हा डाळकांदा झटपट तयार होतोच, पण तितका चविष्टही लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळकांदा करण्यासाठी पंधरा मिनिटांपूर्वी इथे मी अर्धी वाटी मसूरची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून भिजत ठेवलेली होती. डाळ भिजत न घालताही तुम्ही डाळकांदा करू शकता, परंतु डाळ भिजत घातल्यामुळे डाळकांदा लवकरात लवकर शिजण्यास मदत होते. तर हा डाळकांदा लोखंडी भांड्यामध्ये केला तर त्याची चव अजून जास्त वाढते. त्यासाठी इथे मी लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. कुठल्याही प्रकारच्या डाळकांद्यामध्ये कांद्याचं प्रमाण जर जास्त ठेवलं तर डाळकांदा चवीला अतिशय छान लागतो. हा कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा लवकरात लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. कांदा सतत परतल्यानंतर इथे कांदा बराचसा मऊ झाल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तोही बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया. हा टोमॅटोही आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो नुसताच तेलामध्ये परतल्यानंतरही चांगला मऊ होत नाही, म्हणून यामध्ये टोमॅटो तेलामध्ये चांगला परतल्यानंतर थोडंसं पाणी घालून यामधील टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. बऱ्याचशा वेगवेगळ्या डाळींपासून डाळकांदा केला जातो, परंतु मसूरचा डाळकांदा झटपट तयार होतो, तसेच ते चवीलाही छान लागतो. टोमॅटो चांगलं मऊ झाल्यानंतर यामध्ये एक चमचा कांदा लसूण चटणी घालून घेऊया. कांदा लसूण चटणी व्यतिरिक्त डाळकांद्यामध्ये इतर कोणतेही मसाले घालायची अजिबातही गरज पडत नाही. असाच हा साधा सोपा डाळकांदा चवीला छान लागतो. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर तेलामध्ये चांगली परतल्यानंतर यामध्ये मसूर डाळ घालून घेऊया. हा मसूरचा डाळकांदा मुलांच्या डब्यामध्ये कधीतरी द्यायलाही सुद्धा चांगला ऑप्शन आहे. एखाद मिनिटासाठी तरी आपल्याला ही डाळ चांगली परतून घ्यायची आहे. डाळ चांगली परतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. यामध्ये आपल्याला एकसाथ खूप जास्त पाणी वापरायचं नाही, लागेल इतपतच पाणी घालायचं आहे. इथे आपण हा सुक्का डाळकांदा करणार असल्यामुळे यातील डाळ तर चांगली शिजवून घ्यायची आहे, परंतु डाळ अजिबातही फुटणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. म्हणूनच यामध्ये गरजेपुरतंच पाणी घालून घ्यायचं आहे. आता या तव्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती सात ते आठ मिनिटांसाठी डाळकांदा शिजू देऊयात. आधीमध्ये तव्यावरील झाकण काढून डाळकांदा हलवून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटांनंतर डाळकांदा कसा शिजला आहे ते चेक करूया. यातील पाणी तर पूर्णपणे आटलेलं आहे. तर यातील एक डाळ हातावरती घेऊन अशी दाबल्यानंतर ती छान अशी दाबली जात आहे, म्हणजेच आपला डाळकांदा चांगला शिजलेला आहे असे समजावे. असाच डाळकांदा आपल्याला हवा आहे.
हा डाळकांदा चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला अप्रतिम लागतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.